शाळेला जायचंय, मोठं व्हायचंय, शाळेला जायचंय, मोठं व्हायचंय, वाचाया लिहायला गणित शिकायचंय. आनंद मला हो फार, आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार. नाव गाव सांगतात, रंग ओळखतात, रंग ओळखतात, वस्तूही मोजतात, ओळखतात सगळे आकार. आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार. अंक ओळखतात, अक्षर ओळखतात, अक्षर ओळखतात, गोष्टही सांगतात, समजतात सगळे विचार. आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार. गाणी पण म्हणतात, नाचून दाखवतात, नाचून दाखवतात, स्वच्छही राहतात, विश्वास यांचा फार. आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार. ताई पण म्हणतात, बाई पण म्हणतात, ताई पण म्हणतात, बाई पण म्हणतात, गावातले बोलतात, शहरातले बोलतात, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार. आनंद मला हो फार, आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार, मुले हो तयार, आमुची मुले हो तयार.
सर्वांना शिक्षण यामध्ये शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणानंतर आता बालकांना शिक्षणाचा हक्क मिळाला आहे. तो काय आहे हे पाहूया शिक्षण आमचा हक्क आहे या गीतातून. गीत आहे संजीवनी आवटी यांचं आणि संगीत दिलंय अरविंद काडगावकर यांनी.
शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार. रोज शाळेत जाऊन आम्ही खूप खूप शिकणार. खूप मित्र मैत्रिणी मज्जाच मज्जा येणार. अभ्यास, खेळ, नाच, गाणी यात आम्ही रमणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार, आम्ही तो बजावणार. परीक्षेचा ताण नाही, सहज शिकत राहणार. परीक्षेचा ताण नाही, सहज शिकत राहणार. आनंदाने पुढच्या वर्गात नक्कीच आम्ही जाणार. वाचन, लेखन, गणिताबरोबर गाणी आम्ही म्हणणार. सुंदर सुंदर चित्रे काढून त्यात रंगही भरणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार, आम्ही तो बजावणार. अपंग, अंध, विकलांगांना मदत आम्ही करणार. अपंग, अंध, विकलांगांना मदत आम्ही करणार. सारे मिळून अभ्यास करून मोठे आम्ही होणार. जात, धर्म नि पंथ वेगळे तरीही एक होणार. भिन्न संस्कृती आणि भाषा सारे आम्ही शिकणार. शिक्षण आमचा हक्क आहे, आम्ही तो बजावणार, आम्ही तो बजावणार.